प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. तसेच माझे दुसरे चॅनल रसभरीत काव्य हे सुद्धा पाहायला विसरू नका. त्याच्यामध्ये डोहाळे गीत आहे, पाळणा गीत आहे, रेसिपी आहे आणि लाखो लोकांनी त्यालासुद्धा प्रतिसाद दिलेला आहे, ते सुद्धा पाहायला विसरू नका आणि त्याचासुद्धा आनंद लुटा. सर्व प्रकारच्या कवितासुद्धा तुम्हाला तिथं बघायला मिळेल. तर अशा प्रकारे ते रसभरीत काव्य माझं दुसरं चॅनलसुद्धा पाहायला विसरू नका. आता मी आता सरल जीवनधारा याच्यामध्ये हे सांगणार आहे, एक सावत्र आई आणि सावत्र मुलगी, तर यांची अशी हृदयद्रावक कथा मी आपणापुढे सादर करणार आहे. तर शेजारीच कुटुंब होतं. त्या बाईला फक्त एकच मुलगा होता. दोघी असे शेतकरी होते. त्याला शिकवण्याचा प्रयत्न केला, पण तो काही शिकला नाही. लाडा कौतुकात त्याला वाढवलं, एकटाच मुलगा म्हणून. तर मग त्यालाही शेतीकामाकडे वळवलं. शेतीकाम करता करता तो बराच मोठा झाला. वयात आल्यावर आई वडिलांनी त्याचं लग्न करून दिलं. पुष्कळ स्थळं पाहायला आले एकटा मुलगा म्हणून. मग त्यांना जे पसंत पडले ते स्थळ मग त्या मुलीला केलं. 1-2 वर्ष गेलं, ती गरोदर राहिली. सासू सासऱ्याने खूप तिचे लाड पुरवले की एकच मुलगा आहे गड्या, तर आपल्या घरामध्ये दुसरं बाळ आल्यावर खूप आनंद पसरेल म्हणून खूप तिची काळजी घेत होते. खाऊ पिऊ घाला, काय कशावर खायला मन होतं गं बाई, सांग मी ते बनवून देते, अशी सासू म्हणायची. आणि बाळंतपणाला तिच्या आईवडिलांकडे पाठवलं नाही. नाही म्हणे, माझी एकुलती एक सून आहे, सासूबाई म्हणे मी तिची काळजी घेईन. तुम्ही काही आईवडिलांनी सांगितलं, तुम्ही काही फिकर करू नका. तिचे डोहाळे जेवणही केलं, ते केलं. आणि मग ज्या दिवशी 9वा महिना पूर्ण झाल्यावर तिची बाळंतपणाचा दिवस जडला. खूप तिला वेदना होत होत्या, आकांत होत होता, ओरडत होती. त्यावेळी असे काही डॉक्टर नर्स नव्हते. तर एक शेजारी अशी ती सुईनबाई राहते गावामध्ये, मग त्याला बोलवलं. मग तिच्या हातून असं आदल्या दिवशी ती अशी अशक्तसारखीच होती. मग तिला बाळंतपणाला बाळ तर जन्माला आलं, सुईंच्या हाताने बाळ जन्माला आलं, ते खाली पडलं. आणि मग तिची वरबीर कापून त्या सुईनं तिची सर्व. पण ती कशी म्हणे, मला असे चक्करच येत आहे म्हणे, मला बरं नाही वाटत आहे. मग तिला असं न्हावून धुवून बाजूला बसवलं, तर तेवढ्यात तिला काय झालं, परत ती अशी कापायला लागली. मग आता त्यावेळी काही असे डॉक्टर नव्हते तर की ताबडतोब दवाखान्यात न्या, काय होत आहे तर. मग असं घरगुती उपाय की गरम याच्यानं हातपाय शेका गिका, थरथरत होती. आणि तशात काही उपाययोजना केली त्यांनी. आम्ही अशी बघत होतो. आम्हीसुद्धा त्या बाळाला पाहिलं आणि की बाई हिच्या तब्येतीकडे लक्ष द्या. तर मग ती काही असं 1-2 दिवस असं घरगुती उपाय केला आणि डॉक्टराकडून काळजी अशी घेतली गेली नाही की तेव्हा असे खेडेगावामध्ये लगेचच दवाखाना आणि डॉक्टर मिळत नव्हते. तर मग ती 2-3 दिवसानं गतप्राण झाली. मग सगळं असे म्हणायचे, हिला धनुर्वात झाला, धनुर्वात झाला. अशा प्रकारे ती भूल उडून गेली आणि मग ते बाळ असं अनाथ झालं. आई गेली आणि त्याचं आईचं क्षेत्र हरवलं. मग काय तो अहंकार सासू सासऱ्याचा, नवऱ्याचा. असं करता करता दुःख विसरत विसरत ते बाळ 1-2 वर्षाचं झालं. मग आईवडिलांना असं वाटलं की का रे भाऊ, किती दिवस आता बिना बायकोचं राहतो, तर तू काय करायचं आता, दुसरं लग्न कर. मग तो कसा म्हणे, आई हा छोटा आहे, की ते बाई कशी भेटते, काय भेटते, याला जर नाही वागवलं तर मला किती दुःख होईल म्हणे, मुलगा आहे म्हणे हा. तर अशा प्रकारे आईची समजून आई म्हणे, असू दे बेटी, बेटा आम्ही आहे ना आजी आजोबा, ते तुम्ही तुम्ही दोघं सुखानं नांदा, आम्ही सांभाळू त्याला. इकडून तिकडून कोणत्याही गावाला गेला, मुलगा आहे मला पहिला असं म्हटलं की मग ते स्थळ बिनसून जायचं. असं करता करता 2-4 स्थळं बघितले तर त्या लोकांना असं वाटलं की याला पहिल्या बायकोचं बाळ आहे, मग म्हणून सवत असो पण सवतचं बाळ नसो, अशा प्रकारच्या त्या पूर्वी असं म्हणत होत्या. मग एक स्थळ भेटलं आणि तिला मग असं आणलं घरी. एक मुलगी तयार झाली आणि मग त्याच्या आई वडिलांनी असं लग्न करून पाठवून दिलं. याच्याकडे दोघांचा संसार सुरू झाला. आजी आजोबा ते पण काळजी घेत होती, हागणं मुतणं करत होती. आणि मग नंतर काय झालं की ते अशी तर बाळाचं दोन वर्षाचं झालं, रांगायला लागलं, काही मुतला हगला की त्याला चटकन अशी थप्पड मारायची. त्या आजीचा असं जीव जायचा की का गं बाई, आम्ही माझ्या नाताला त्याला आईने काही नाही, तो का थप्पड मारते? म्हणे बघा ना, आता झालं साफ केलं, तो मुतून गेला, हागून गेला, मला त्रास होतो, तुम्हाला काय होतं, तुम्ही तर बसता. अशी त्या म्हातारीच्या मागे म्हणजे सासूच्या मागे कटकट करायची. आम्ही बघतच होतो, सावत्र ती सावत्र. तर अशा प्रकारे छेडगान करायचा. तो काही रडला तर असा जोरात चिमटा घ्यायची पोटाचा, तो अजून जोरात रडायचा. इकडे आजी आजोबाचा जीव जायचा. आण बाई, तू त्याला मारू नको, तो लहान बाळ 2-3 दिवसाचा म्हणे आईचं सत्र हलवलं, आम्ही त्याला किती प्रेमाने वागवतो आहे ना, त्याला जगवतो आहे की त्या पहिल्या बाईचं गड्या पुत्र तिचं नाव राहू म्हणून तो अशी तिची समजूत घालायचं. पण तिने दिवसेंदिवस त्या मुलाचा छेड करायला सुरुवात केली. एक दोनदा त्याच्या वडिलांनी सुद्धा तिला मारण्याचा प्रयत्न केला की अशी काय करेल वागते म्हणे तू लहान बाळाबरोबर, तुला जर बाळ झालं आम्ही मारलं तर तुला किती वाईट वाटेल, आणि तू म्हणे त्याची आई नसताना असं मारते, छेडगान करते, त्याला दूध प्यायला देत नाही किंवा तुझ्या हातानं त्याला दूध पाजत नाही. आई आणि आई वडीलच माझे सगळे काळजी घेत आहे, तरी तू त्याला इतकं दुःख का देते आहे? अगं तो बिना आईचं बाळ आहे, म्हणूनच म्हणे मी लग्न करत नव्हतो, पण हे आई वडील मागे लागले की माझा मुलगा 4-5 वर्षाचा होईपर्यंत तो माझ्या प्रेमात आणि माझ्या आई वडिलांच्या प्रेमात जगेल म्हणून मी नकोच म्हणत होतो आई वडिलांना, पण त्यांनी माझा निर्णय ऐकला नाही. तर म्हणे हा म्हणे तुम्ही पण मग नको करायला पाहिजे, तुम्ही पण तिच्याच बाजू करता. तर अशा प्रकारे ते बाळ वाढत होतं आणि ते म्हातारी म्हातारी काळजी घेत होतं. आणि मग असं करता करता बरेच दिवस गेले. त्याने शाळेत नाव टाकलं, तो 5वा-6 वर्षाचा झाला आणि तो शाळेत जाऊ लागला. आणि एक दिवस त्याला अचानक ताप येऊन शाळेतून आल्यावर वांती झाली, अचानक ताप आला आणि तो त्याच्यामध्ये गतप्राण झाला. तर त्यावेळी असे डॉक्टर गिक्टर इलाज नसल्यामुळे असे की कोणी केव्हा मरेल हे सांगता येत नव्हतं. दवाखानाही असला तर खूप लांब आणि वाहनं नाही, गाडी बैल किंवा असं कशावरही नेणं. तर तो मुलगा गतप्राण झाला. इकडे आजी आजोबा खूप तुटून गेले. वर्षभर रडत रडत कसं तरी काढलं त्यांनी आणि तिलाही दूध देत होते. माझा नातू होता तेव्हा खूप अशी माझ्या नाताला छेडत होती, म्हणून त्या दोघांच्या डोळ्यातून पाणी गळत होतं. अशा प्रकारे या सावत्र आया सावत्र मुलांना खूप त्रास देतात. आणि ते म्हातारीला दिसेनासं झालं, रडून रडून म्हातारीला दिसेनासं झालं, ते पण अशी थकून गेली आणि निचपत पडून राहिली. मुलगा बोलेल, जेवायला देईन, तेव्हा ते दोघं जेवू लागले आणि ते बाळ गेलं आणि त्या पहिल्या बायकोचं नावही गेलं. या दुःखाने ती म्हातारीसुद्धा निचपट पडली. मात्र हिला खूप आनंद झाला की गेली आता माझ्या मागची सगळी पीडा. हे म्हातारे म्हातारे पण गुपचूप बसले, बाळ पण गेलं, आता आम्ही दोघी असं सुखानं राहू. तर अशा प्रकारे ही शेजारची कथा पाहिल्यावर मला असं रडू आल्यासारखं व्हायचं. पण त्याला नाईलाज होता. आपण दुसऱ्याच्या घरात बोलायचं नसतं. तर आपण जर म्हटलं जाऊ दे ना गं बाई, तर असं या ना म्हणे, शेजारी वागून पहा म्हणे, लहान मुलाचा आडगान करून पहा म्हणे, कशाला बोलताय म्हणे, तुमच्या घरात पहा म्हणे, अशा प्रकारे उत्तरं द्यायची आणि आम्ही हळहळत्या मनाने घरात निघून जायचो. तर अशाही घडलेल्या गोष्टी हृदयाला अशा पिळवणूक देता आणि हृदयद्रावक गोष्टी सांगता सांगता मलासुद्धा रडू आले. आणि ही कथा सांगतानासुद्धा मला माझं दुःख असं अनावर झालं की अशा कशा कजाग बाया असतात की त्या सावत्र मुलाला आपलं बाळ तसं, दुसऱ्याचं बाळ पण तसं नसतं. सावत्र ते सावत्रच असतं आणि स्वतः जन्म दिलेली आई असते, ते स्वतःची आई, ती जन्मदात्री ती आईच असते. तर अशा प्रकारची हृदयद्रावक कथा मग आमच्या शेजारची मी आपणापुढे सादर केली आहे. ती अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.